चला मंडळी, आज करूया अप्रतिम चवीचा कोथिंबीरीचा कोरडा झुणका. झुणका करण्यासाठी इथं मी कोथिंबीरीची मोठी जुडी निवडून स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यावर पाणी निथळून पूर्ण कोरडी करून घेतलेली आहे. निवडताना मी फक्त टोकाची मुळं काढलेली आहेत आणि देठासह संपूर्ण जुडी वापरणार आहे. या दिवसात मिळणारी कोथिंबीर अतिशय कोवळी आणि फ्लेवरफुल असते. तिच्या देठांना सुद्धा विशेष चव असते. सगळी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर व्यवस्थित कोरडी केलेली असेल तर ती अशी छान चिरता येते. आणि इथे पुन्हा एकदा आपली नेहमीची सूचना, कोणतीही पालेभाजी आधी स्वच्छ निवडून धुवून कोरडी करून मगच ती चिरून घ्या. आपली संपूर्ण जुडी चिरून झालेली आहे. आता झुणका फोडणीला घालूया. त्यासाठी इथं मी बिडाची कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यात घातलंय दोन टेबलस्पून तेल. तेल तापलं की त्यात अर्धा टीस्पून मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर अर्धा टीस्पून जिरं चांगलं लालसर करून घ्यायचं आहे आणि मग अर्धा टीस्पून ओवा घालायचा आहे. एक टेबलस्पून पांढरे तीळ आणि पाव टीस्पून हिंग घातलेला आहे. या दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत ज्या खलबत्त्यात मी ठेचून घेतलेल्या आहेत. त्या आता फोडणीत घालून एक ते दीड मिनिटं त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. दोन मोठे कांदे ओबडधोबड चिरून घातलेले आहेत आणि यावर घालूया अर्धा चमचा हळद पावडर. मध्यम आचेवर कांदा दोन मिनिटं परतून घेऊया. फोडणीत आपण ओवा आणि तीळ घातल्यामुळे झुणक्याला अप्रतिम टेस्ट येते. शिवाय सध्या थंडीचे दिवस आहेत आणि या दिवसात तीळ खाणं अतिशय चांगलं असतं, त्यामुळे शक्य असेल तेव्हा फोडणीत तिळाचा वापर अवश्य करा. आता गॅसची आच मंद करून चिरलेली सगळी कोथिंबीर फोडणीत घालून एकजीव करून घ्यायची आहे. आता यात एक टीस्पून मीठ आणि एक टेबलस्पून लाल तिखट घालून सगळं मिक्स करून घेऊया. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ताज्या कोथिंबीरीला स्वतःची इतकी उत्तम चव असते की आपल्याला इतर कुठलेही मसाले यात घालायची गरज पडत नाही आणि घालूही नका, त्याने कोथिंबीरीची स्वतःची ओरिजिनल चव मारली जाते. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक वाफ काढूया. तीन मिनिटात पहिली वाफ निघालेली आहे. आता सगळं सारखं करून घेऊया आणि यावर पीठ पेरूया. मी इथं दोन प्रकारची पीठं घेतलेली आहेत, त्यापैकी हे आहे भाजणीचं पीठ आणि हे आहे बेसन. इथं अंदाज घेत घेत थोडं थोडं पीठ घालायचं आहे, एकदम भस्कन सगळं पीठ घालायचं नाही. सुरुवातीला मी एक चमचा भाजणीचं पीठ आणि दोन चमचे बेसन घातलेलं आहे. पिठाचं प्रमाण जास्त झालं तर कोथिंबीरीची चव न लागता नुसतं पीठ खाल्ल्यासारखं लागेल. सगळं मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे भाजणीचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारी, बाजरी किंवा नाचणीचं पीठ घेतलं तरी चालेल किंवा नुसतं बेसन घालून झुणका केलात तरीही चालेल.
मिश्रण किंचित ओलसर होतं म्हणून मी अजून एक चमचा बेसन त्यात घातलं. याचा अर्थ आपण यात तीन चमचे बेसन आणि एक चमचा भाजणीचं पीठ घातलं. पुन्हा यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक वाफ काढायची आहे, म्हणजे पीठं सुद्धा छान शिजून निघतील. मंद आचेवर तीन ते चार मिनिटात याला वाफ निघते. झुणका सगळीकडून सारखा करून घेऊया. अशा पद्धतीने मंद आचेवर दोन मिनिटं परतून झुणका मोकळा करून घ्यायचा आहे आणि मग गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तुम्ही बघू शकता परतून घेतल्यानंतर हा झुणका किती खमंग दिसतोय. या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे आणि वरून घालणार आहे थोडासा लिंबाचा रस आणि एक टेबलस्पून शेंगदाणा तेल. शेंगदाणा तेल नसेल तर तुमचं रोजच्या वापरातलं जे कुठलं तेल असेल ते घातलं तरीही चालेल आणि पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय चविष्ट खमंग असा गरमागरम झुणका सर्व्ह करूया. झटपट होणारा हा झुणका टिफिनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. एवढ्या प्रमाणात तीन ते चार जणांना हा झुणका सहज पुरेल. वरून थोडेसे तीळ घालून गार्निश करूया. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.